सरसकट निर्णय घेणं कितपत योग्य मला सांगता येणार नाही.
लोकसभा निवडणुकीत 10 जागा लढवून 8 जागा जिंकणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आता विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. लोकसभेत अजित पवार गटाला बसलेला धक्का आणि त्यानंतर महायुतीत एकटे पडलेले अजितदादा ही स्थिती पाहता त्यांच्याकडचे बरेच आमदार माघारी फिरण्याच्या तयारीत आहेत. त्यातच शरद पवारांनी सरसकट सगळ्याच आमदारांच्या घरवापसीला विरोध नसल्याचं म्हणत सूचक विधान केलंय. ज्यांच्या घरवापसीनं पक्षाला फायदा होईल त्यांचं स्वागत आहे, पण ज्यांच्या येण्यामुळे पक्षाचं नुकसान होऊ शकतं त्यांना पुन्हा घेणार नाही, अशी भूमिका शरद पवारांनी घेतली आहे. घरवापसीच्या तयारीत असलेल्या आमदारांची विभागणी शरद पवारांकडून 2 गटांमध्ये करण्यात आली आहे. पक्षाला मजबूत करू शकणारे आणि भूतकाळात अधिकारांचा गैरवापर करून पक्षाचं नुकसान केलेले असे 2 गट तयार करण्यात आले. दुसऱ्या गटात अजित पवारांना पक्षात फूट पाडून भाजपसोबत जाण्यास प्रवृत्त करणाऱ्या नेत्यांचा समावेश होतो. या नेत्यांना केंद्रीय तपास यंत्रणांपासून स्वतःचा बचाव करायचा होता आणि सत्ता देखील हवी होती, अशी माहिती पवार गटातील एका नेत्यानं दिली आहे. दुसऱ्या गटात प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ यांचा समावेश होतो. शरद पवार या नेत्यांना कदापि पक्षात घेणार नाहीत, पण बऱ्याच आमदारांना पुन्हा पक्षात घेतलं जाऊ शकतं. शरद पवारांनी हिरवा कंदील दिल्यानंतर त्यांची घरवापसी होईल, असं या पवारांच्या निकटवर्तीय नेत्यानं नाव न प्रसिद्ध करण्याच्या अटीवर सांगितलंय. पक्षाच्या नेते आणि पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून आमदार आणि नेत्यांच्या घरवापसीबद्दलचा निर्णय घेतला जाईल. त्यासाठी कार्यकर्त्यांचं मत विचारात घेतलं जाईल, अशी पुस्तीही पवारांनी जोडली. Bureau report, Maharashtra news 24.